MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जोडमोहा येथे पुराच्या पाण्यातून नेली मयत. जोडमोहा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. यवतमाळ जिल्ह्यातील जोडमोहा येथील ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार असून आजही स्मशानभूमीमध्ये जाण्यास रस्ता नाही. पूल नसल्याने गावात झालेली मयत चक्क पुरातून न्यावी लागते. ग्रामपंचायतला वेळोवेळी पुलाची मागणी केली, परंतु कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने आमदार यांना याबाबतची व्यथा मांडली. त्यांनी आश्वासन दिले की पुलाचे तातडीने काम करून देऊ, मात्र अजूनही पूल तर झालाच नाही. ग्रामस्थ पुलाच्या प्रतीक्षेतच आहे. नदीला पूर आला की मयत घरी ठेवून पूर ओसरण्याची वाट बघावी लागते आणि कंबरभर पुरामधून मयत न्यावी लागते. ही दयनीय अवस्था जोडमोहा वासियांची झाली आहे. भविष्यात अनुचित घटनाही घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रशासनाने वेळीच दखल घेण्याची गरज आहे व जोडमोहा येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवीन पुलाची निर्मिती करून द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. जिल्हा प्रतिनिधी जावेद शेख, कळंब.